होतो. जय हिंद, जय Maharashtra, जय शिवा, जय सेवा जनशक्ती पार्टी, जय.
अतिशय प्रास्ताविकमध्ये सविस्तर असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. मित्र हो, या प्रास्ताविकानंतर Maharashtra
10:30ची वेळ होती बैठकीची, उशीर झालेला आहे, मी जास्तीचा वेळ घे. 28 वर्षानंतर त्यांच्या या खंबीर नेतृत्वातून सेवा जनशक्ती पार्टीचा जे ला बळी पडून आज Social मीडिया असेल, त्या पक्षनिष्ठ असलेले वेगवेगळे पद भूषवलेले मुख्यमंत्री पद असेल, कॅबिनेट, भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस मुक्त करणारा हा भारतीय जनता पार्टी आता परिस्थितीमध्ये माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सरांनी.
म्हणणाऱ्यांची संख्या मोठी आहे, 90% लोकांच्या हातवर आहे. त्यामुळं उमेदवारी भरू नये. जनशक्ती पार्टी म्हणून घ्यावी का? घ्यावी म्हणणाऱ्यांची संख्या असताना हातवर करा. धन्यवाद. सेवा जनशक्ती पार्टी म्हणून कोणासोबत तरी युती करून लोकसभेची निवडणूक लढवावी असा विचार कार्यकर्त्यांमधून आला होता, पण कोणासोबत युती न झाल्यामुळं आज नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या 1000 कार्यकर्त्यांची बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली आणि एकमतानं या निवडणुकीत दोन पावलं माघार घ्यावं आणि निवडणुकीमध्ये सेवा जनशक्ती पार्टीचा उमेदवार देण्यात येऊ नये, परंतु निवडणुकीत भूमिका मात्र घ्यावी अशा प्रकारचा ठराव मंजूर झाला. भूमिका जाहीर करण्यासाठी 14 एप्रिल ही शेवटची तारीख सगळ्यांना चर्चा करण्यासाठी मुभा आहे. मग महायुती, महाविकास आघाडी, वंचित आघाडी यांचे राज्य पातळीवरचे नेते जेव्हा चर्चा करून निर्णय होईल, जो काही निर्णय होईल तो निर्णय 15 एप्रिल 2024ला आम्ही जाहीर करू आणि आम्ही ज्यांच्या पाठीमागं उभा टाकू त्यांचा विजय निश्चित झालेला असेल, एवढा विश्वास आजच्या आमच्या बैठकीमध्ये व्यक्त झालेला आहे. लोकसभेला आम्ही जरी नांदेडमधून उमेदवारी देत नसलो तरी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये युती कोणासोबत झाली तरीही किंवा नाही झाली तरीही Maharashtra त विधानसभेच्या 50 जागा लढवण्याचाही निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यामुळं या लोकसभेला 15 एप्रिलला जो निर्णय घोषित होईल तोपर्यंत या जिल्ह्यातला आमचा सेवा संघटनेचा असेल का सेवा जनशक्ती पार्टीचा असेल, एकही कार्यकर्ता कोणाच्याही प्रचारामध्ये सहभागी होणार नाही असा निर्णय आमचा झालेला आहे.